नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे माजी चेअरमॅन कैलासवासी कल्याणराव इंगळे तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे संस्थापक चेअरमॅन कैलासवासी कल्याणराव इंगळे यांच्या नवव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त तसेच कैलासवासी उमेश इंगळे यांच्या तेवीसव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त हसापूर ग्रामस्थांच्या वतीने अभिवादन करण्यात आलंय. या प्रसंगी स्वामीसेवक कैलासवासी कल्याणराव बाळासाहेब इंगळे व कैलासवासी उमेश कल्याणराव इंगळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कोटी कोटी नमन करीत हसनापूर ग्रामस्थांच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी आरोग्य निरीक्षक रामनिंगया स्वामी, कामाठी सरपंच, उपसरपंच गौतम घटकांबळे, माजी सरपंच गौरीशंकर स्वामी, तंटामुक्त अध्यक्ष संदीप शिंदे, माजी तंटामुक्त अध्यक्ष महेश कामाठी, स्वामीराव बेंद्रे, राजू फणसे, अतुल फणसे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Akkalkot. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.